मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारने चालू केलेली होती, परंतु या महिलांना के वाय सी करणे हे बंधनकारक केलेले आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं अ, खर्डी खुर्द या गावात या महिलांची के वाय सी करण्यासाठी. तर या गावात नेटवर्क आहे, परंतु एकदम स्लो आहे. तरी स्लो असल्याकारणाने आम्ही या नर्मदाच्या काठीवर एक झाडाचा इथं आलेलो आहे. इथं थोडं नेटवर्क चालू आहे, नेटवर्क चालू आहे. आम्ही लाडकी बहिणीची के वाय सी करत होतो, परंतु नेटवर्क कमी असल्या कारणाने के वाय सी पूर्ण होत नाही आहे महिलांची. आणि काही ठिकाणी अ, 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 आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी येत नाही आहे त्या वेबसाईटला. म्हणजे लाडकी बहिणाची जी वेबसाईट आहे ती ओपन केल्यानंतर आपण अ, महिलांचा आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी ही पंधरा वीस मिनिटांनी येते, तोवर ती जी वेबसाईट आहे ती बंद होऊन जाते. आणि त्याच्यानंतर एखाद्या महिलांचा ती अ, आधारच घेत नाही आहे. नेटवर्क इश नेटवर्क कमी असल्याकारणाने ते आधार आधारच घेत नाही आहे. तर आता इकडचे जे महिला आहे लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी हे पूर्ण करायचे आहे, तर या गावात नेटवर्क नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तरी अ, शासनांना विनंती आहे की या अ, खर्डी खुर्द या गावात नेटवर्कची स- अ, सुविधा करून द्यावी आणि इकडचे जे अ, महिला आहे त्यांची के वाय सी पूर्ण होईल.